साहिल मुंबईमधील एका रेड लाईट एरियामध्ये जातो. तेव्हा त्या ठिकाणी मेकअप केलेल्या सुंदर 20 ते 25 मुली असतात. पण त्याच 20-25 मुलींमध्ये साहिलची नजर जेव्हा आपल्या बायकोवर पडते आणि बायकोची नजर साहिलवरती पडते, तेव्हा बायको साहिलला बघताच आपली मान खाली करते. साहिलला देखील समजत नव्हते की नेमकं आता काय करायचं, ही इथे कशी? काही महिन्यांअगोदरच लग्न झालेली सानिया मुंबईतील रेड लाईट एरिया म्हणजे ज्या ठिकाणी व्यवसाय चालतो त्या ठिकाणी आली होती. परंतु आत्ताच साहिलसोबत लग्न झालेली सानिया त्या ठिकाणी कसं काय पोहोचली गेली आणि साहिल त्याच ठिकाणी ग्राहक म्हणून का गेला होता आणि साहिल आणि सानिया यांनी दोघांनीही एकमेकांना ओळखलं होतं, तर मग पुढे काय झालं? मित्र आणि मैत्रिणींनो, ही काल्पनिक घटना नसून सत्य घटना आहे. ही कथा आहे बेंगलोरची. साहिलचे वय साधारण 28 वर्ष होते. तो बेंगलोरमध्ये एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करत होता आणि काही महिन्यांअगोदरच साहिलचे सानिया नावाच्या सुंदर मुलीसोबत लग्न झाले होते. साहिल ज्या कंपनीमध्ये काम करत होता त्या कंपनीनं एका प्रोजेक्टसाठी साहिलला मुंबईत पाठवण्यात आलं. साहिलला अजिबातही त्या प्रोजेक्टसाठी मुंबईला जाण्याची इच्छा नव्हती, कारण त्याच्या लग्नाला फक्त 2-3च महिने झाले होते आणि बायकोला सोडून मुंबईला एकटं जाणं त्याची इच्छा होत नव्हती. परंतु तो ज्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करत होता ती कंपनी खूप मोठी होती आणि त्याला त्या कंपनीचं ऐकणं भाग होतं. म्हणूनच साहिल 2-3 महिन्यांसाठी मुंबईमध्ये त्या प्रोजेक्टसाठी शिफ्ट झाला. साहिल जेव्हा बेंगलोरवरून मुंबईत येतो त्याला काम करत असताना 2 ते 3 आठवडे निघून जातात. त्या दरम्यानच तो आपल्या बायकोला बेंगलोरला फोन करतो आणि म्हणतो की तुला मुंबई पाहायची आहे का? नवऱ्याचं बोलणं ऐकून सानियाला फार आनंद होतो. ती लगेचच साहिलला म्हणते की मुंबई पाहण्याची माझी खूप इच्छा आहे. मी आत्तापर्यंत कधीच मुंबई पाहिली नाही. मी फक्त टीव्हीमध्येच मुंबई बघितलेली आहे. सानिया साहिलला फोनवरती बोलते, माझं लहानपणापासूनचं एक स्वप्न होतं, मला मुंबई फिरायची आहे, मुंबईमध्ये काय काय आहे ते पाहायचं आहे, परंतु ते स्वप्न माझं कधी पूर्ण झालं नाही. तेव्हा लगेचच साहिल सानियाला म्हणतो, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मग मी आहे ना, तुझे सगळे स्वप्न इच्छा पूर्ण करणार. मी लगेचच तुझे 7 ऑक्टोबर 2011 रोजी रिझर्वेशन करतो. सानियाची ट्रेनची तिकीट बुक केली जाते. ती ट्रेन बेंगलोर ते मुंबई असते. साहिल लगेचच आपल्या बायकोला म्हणतो, मी तुझं ट्रेनचं तिकीट बुक केलं आहे, तू टेन्शन घेऊ नको, आरामात मुंबईला ये, आपण दोघे सोबत मिळून मुंबई फिरू. आणि आता सानियाला मुंबईला जाण्याची तिकीटसुद्धा आणि तारीखसुद्धा मिळालेली असते, त्यामुळे ती खूप खुश होते आणि मुंबईला जाण्याची पूर्ण तयारी करते. ती लवकरच सगळं आपलं आवरून वेळेवरच रेल्वे स्टेशनवर येते.
आणि ज्या ट्रेनमध्ये तिचं तिकीट बुक होतं त्या सीटावर जाऊन ती बसते. ट्रेनमध्ये बसल्याबरोबर ती सगळ्यात अगोदर आपल्या सासू सासऱ्यांना फोन करते आणि त्यांना सांगते की मी आत्ताच ट्रेनमध्ये बसले. बेंगलोरवरून मुंबईचे अंतर 1000 किलोमीटर आहे आणि तिथे पोहोचण्यासाठी 16 ते 17 तास लागतील. तुम्ही माझी काळजी करू नका, मी मुंबईला पोहोचल्याबरोबर तुम्हाला फोन करून देईल. सासू सासऱ्यांसोबत बोलल्यानंतर ती लगेचच दुसरा फोन आपल्या नवऱ्याला साहिलला करते आणि बोलते, मी आत्ताच ट्रेनमध्ये बसले आहे आणि थोड्याच वेळात ट्रेन सुरू पण होईल आणि मुंबईसाठी निघेल, त्यामुळे तुम्ही माझे टेन्शन घेऊ नका. तेव्हा साहिल हसतच तिला म्हणतो, मला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, तूच उलट टेन्शन घेऊ नको, बरोबर मुंबईला येऊन पोहोचशील. फक्त कुणी काही दिलं तर खाऊ नको, अनोळखी माणसांसोबत बोलू नको. दोघंही मस्ती मजाक करत बोलतात. ती फोनवर बोलून फोन बंद करते आणि तेव्हाच ती ट्रेन मुंबईच्या दिशेनं रवाना होते. सानिया ट्रेनच्या ज्या डब्यामध्ये बसली होती त्याच डब्यावर तिच्या समोरच्या सीटवरती दोन व्यक्ती बसलेले होते, जे एकमेकांना ओळखत नव्हते असं वाटत होतं. जसं जसा प्रवास पुढे चाललेला असतो तेव्हाच समोरचे ते व्यक्ती एकमेकांसोबत बोलायला सुरू करतात. सानिया समोर बसलेली असते. ते एकमेकांना विचारतात, तुम्ही कुठे राहतात, कुठून आलात, कुठे चाललेले आहात. त्या दोघीही व्यक्ती अशाच गोष्टी गप्पा करत असतात. तर इकडे समोरच्या सीटवर बसलेली सानिया कुणासोबतच काहीच बोलत नाही. ती फक्त फोनवर आपले सासू सासरे आणि नवरा यांच्यासोबतच बोलत असते. सानिया खूप खुश होती, कारण ती पहिल्यांदाच ट्रेनमधून अशी मुंबईला चालली होती. फोनवरती ती आपल्या नवऱ्याला साहिलला सांगत असते, मी आता या स्टेशनला आले, मला अशी बिल्डिंग दिसली, मी हे हे स्टेशन क्रॉस केलं. अशा छोट्या छोट्या गोष्टी सानिया साहिलला सांगत असते. त्यानंतर समोरचे दोन व्यक्ती एकमेकांसोबत बोलतच असतात. त्यामधील एक व्यक्ती सानियाला विचारतो, तुमच्या बोलण्यावरून असे वाटत आहे की तुम्ही असे पहिल्यांदाच मुंबईला चाललेले आहात. सानिया लगेचच त्या व्यक्तीला म्हणते की हो, मी मुंबईला पहिल्यांदाच जात आहे. मी आजपर्यंत ट्रेनमधून खूप प्रवास केला, पण मुंबईला अशी एकटी ट्रेनमधून पहिल्यांदाच चालले आहे. आता असे सानिया समोरच्या व्यक्तीला सांगते. ट्रेन जशी पुढे पुढे जात होती तसा टाईम देखील निघून चालला होता. 16-17 तासांचा रनिंग होता. समोरच्या दोन व्यक्तींनी खाण्यासाठी काही बॅगमध्ये आणले होते, ते ते बाहेर काढतात आणि आणलेलं ते जेवण सानियालाही ऑफर करतात आणि म्हणतात की तुम्हीही आमच्यासोबत जेवण करा. सानिया देखील आपल्यासोबत आणलेलं जेवणाचा डब्बा बाहेर काढते आणि त्या समोरच्या व्यक्तींना ते ऑफर करते, तुम्ही देखील या डब्यातून खायला घ्या म्हणते. आता समोरचे दोन व्यक्ती त्यांचं जेवण सानियाला देतात आणि सानियासुद्धा तिचं जेवण त्या समोरच्यांना देते. परंतु यानंतर असे काही होणार होते ज्याची कल्पना स्वप्नातही सानियाने केलेली नसेल. सानिया आणि समोरचे दोन बसलेले व्यक्ती या तिघांमध्येही गेल्या काही तासांमध्ये चांगलीच मैत्री जमली होती. चांगल्या गप्पा देखील ते मारत होते. तिघही एकमेकांना एकमेकांबद्दल सगळं सांगत चालतात.
थोड्याच वेळात आता सानिया आपल्या नवऱ्याला साहिलला फोन करते आणि सांगते, मी तुमच्यापासून फक्त आता 150 किलोमीटरच्या दुरीवर आहे. 150 किलोमीटरचे अंतर संपल्यानंतर मी मुंबईत पोहोचेल. तुम्ही लवकरच मला घ्यायला तिथे या. साहिल लगेचच बायकोला म्हणतो की तू काळजी करू नकोस, मी तुला लगेचच घ्यायला येतो. परंतु सानिया आणि साहिलचा हा शेवटचाच फोन ठरतो. त्यानंतर त्या दोघांचा एकही फोन झालेला नव्हता. आणि सानिया आणि साहिल जेव्हा एकमेकांना बघतात, समोर येतात, तेही त्या मुंबईच्या रेड लाईट एरियामध्ये, ज्या ठिकाणी व्यवसाय चालतो. आता मुंबईचं अंतर थोडंच राहिलं होतं. त्याच दरम्यान एक स्टेशनवरती ट्रेन थांबते. त्यातले दोनही व्यक्ती सानियाला चहाची ऑफर करतात, परंतु सानिया म्हणते की मला चहा घ्यायचा नाही. तरीसुद्धा तो समोरचा एक व्यक्ती तिघांसाठीही चहा घेऊन येतो. त्यामुळे नाईलाजाने सानियाला तो चहाचा कप घ्यावा लागतो आणि तो चहा ती पिते. परंतु तो चहा पिल्यानंतर सानियाला गरगरल्यासारखे वाटत होते, कारण त्या चहाच्या कपामध्ये गुंगीचं औषध टाकून सानियाला त्या दोन व्यक्तींनी पाजलं होतं. 2 तासानंतर सानियाचे जेव्हा डोळे उघडतात तेव्हा ती एका टॅक्सीमध्ये असते. एक व्यक्ती टॅक्सी चालवत होता आणि ट्रेनमधील समोर जे व्यक्ती बसलेले होते ते सानियाच्या आजूबाजूला बसलेले होते. सानिया जेव्हा थोडी शुद्धीत येते तेव्हा ती त्या दोघा माणसांना म्हणते, तुम्ही दोघे इथे काय करत आहात, कोण आहात तुम्ही आणि मला कुठे घेऊन चाललेले आहात, वाचवा. तेव्हा त्यामधील एक व्यक्ती सानियाच्या जोरदार कानाखाली मारतो. सानिया इतकी शुद्धीच्या अवस्थेत नव्हती, अजूनही तिच्यावर थोडासा गुंगीचा असर होता, म्हणून ती जोरात आरडाओरडाही करू शकत नव्हती. या दोन व्यक्तींनी तिला ट्रेनमधून अशाच पद्धतीने आणलेलं असेल जशा पद्धतीनं त्यांनी तिला टॅक्सीमध्ये बसवलेलं होतं, अगदी झाकून. हे तीनही व्यक्ती, जो एक टॅक्सी ड्रायव्हर होता आणि हे दोन व्यक्ती जे ट्रेनमध्ये बसलेले होते, हे तिघही जण सानियाला मुंबईच्या रेड लाईट एरियामध्ये घेऊन जातात. ज्या ठिकाणी तो व्यवसाय चालायचा त्या ठिकाणी जातात आणि तिला एका खोलीमध्ये बंद करून ठेवतात. सानियाला हे दोघंही व्यक्ती 45 ते 50 हजारांमध्ये विकतात. इकडे सानियाचा नवरा खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला होता, कारण सानिया तर मुंबईजवळ आलेली होती. अचानकच तिचा फोन येणं बंद झालं होतं. फोन केल्यानंतर स्विच ऑफ सांगत होता. दुसरीकडे सानियाचे सासू सासरे सुद्धा खूप जास्त टेन्शनमध्ये आले होते, कारण त्यांची सून सानिया अचानकच रेल्वेमधून बेपत्ता झाली होती. ती तिकडे मुंबई स्टेशनवरती देखील उतरली नव्हती आणि ना बेंगलोरला परत आली होती. ती कुठल्या स्टेशनवरती दिसली नव्हती. सानियाचा नवरा साहिल मुंबईच्या रेल्वे स्टेशनवरती तिचा वेड्यासारखा शोध घेत होता, परंतु त्याला ती सापडली नव्हती. म्हणून तो लगेचच तिथेच पोलीस स्टेशनला जातो आणि आपल्या बायकोबद्दल कंप्लेंट नोंदवतो. आता पोलीससुद्धा सानियाचा शोध घेत होते, परंतु कितीही शोधलं तरी सानियाचा कुठेच पत्ता लागत नव्हता. 2-3 महिन्यांपूर्वीच लग्न झालेल्या त्या सानियाला ते दोन व्यक्तींनी मुंबईच्या रेड लाईट एरियामध्ये जाऊन विकलं होतं. आता सानिया अशा ठिकाणी होती ज्या ठिकाणी ती काहीही केलं तरी बाहेर पडणं तिच्यासाठी शक्यच नव्हतं. सानिया ज्या कोठ्यात होती तिथली मालकीण सानियाला वारंवार मारत होती आणि सानिया तो व्यवसाय करायला नकार देत होती, म्हणून ती मालकीण तिला जेवण देखील देत नव्हती. असेच 10-15 दिवस निघून जातात. जेव्हा 16वा दिवस उजडतो तेव्हा त्या कोठ्यातील ती मालकीण सानियाला म्हणते, तू आज मेकअप कर, चांगली तयार हो, ग्राहक येणार आहेत. जर तू तयार झाली नाहीस तुझ्यासोबत आम्ही काय करू याचा तू विचारही करू शकणार नाही. त्यावेळी त्या कोट्यावरती काम करत असणाऱ्या बाकीच्या 15-20 मुली सानियाला नीट समजावून सांगतात की तुझ्यासारख्याच आम्हीही इथे आलेलो आहे, परंतु इथून बाहेर जाण्याचा मार्गच नाही. जर आपण हे काम केलं तरच आपल्याला खायला अन्न मिळतं, नाहीतर खूप वाईट घडतं. मुलींचं ऐकून 16व्या दिवशी सानिया स्वतःचं आवरून तयार होते आणि त्या मुलींमध्ये जाऊन उभी राहते. तेव्हाच तिथे एक सुशक्तित व्यक्ती येतो. तो सगळ्यांवरती आपली नजर फिरवतो. तेव्हा त्याची नजर सानियावर येऊन थांबते. तो सानियाला घेऊन त्याला दिलेल्या खोलीत जातो आणि खोलीचा दरवाजा बंद करतो. खोलीचा दरवाजा बंद होताच सानिया त्याच्यासमोर जोरजोरात रडायला लागली आणि त्याला म्हणाली, माझ्यासोबत असे अनर्थ काही करू नका दादा. माझे आत्ताच 3 महिन्यांपूर्वी लग्न झाले आहे. माझा नवरा, माझे सासू सासरे माझ्यासाठी चिंतित झालेले असतील. ट्रेनमधील त्या 2 पुरुषांनी मला फसवले आणि इथे आणून विकले, परंतु मी तशी मुलगी नाही, मला फसवले आहे म्हणत ती खूप रडते. तेव्हा त्या ग्राहकाला सानियाची खूप कीव येते आणि तो सानियाला म्हणतो की मला सांग, मी तुझ्यासाठी काय करू शकतो. तेव्हा सानिया म्हणते की मला फक्त एक मदत करा, मला माझ्या नवऱ्याला फोन लावून द्या. तो व्यक्तीसुद्धा सानियाचं ऐकून तिच्या नवऱ्याला फोन लावून देतो. जेव्हा तिकडे साहिल फोन उचलतो तेव्हा सानिया फोनवरच रडायला लागते आणि नवऱ्याला म्हणते की प्लीज मला या ठिकाणावरून घेऊन जा, मला वाचवा, मी कुठे आहे मला माहीत नाही, या लोकांनी, इथल्या मालकिनीनं मला खूप मारलं. तेव्हा साहिल देखील घाबरतो आणि सानियाला विचारतो की तू नक्की कुठे आहेस, मला सांग तुझ्या आसपास काय आहे. परंतु सानियाला काहीच माहिती नव्हतं की ती कुठे आहे, कारण तिच्यासाठी हे सगळं नवीन होतं. परंतु सानिया जेव्हा त्या व्यक्तीकडे बघते तेव्हा तो व्यक्ती तो फोन घेऊन लगेचच साहिलला बोलतो, तुमची बायको मुंबईतील रेड लाईट एरियामध्ये आहे. इतकं बोलून सानियाला दिलासा देऊन तो व्यक्ती तिथून निघून जातो. साहिलला हकीकत समजल्यानंतर 2 तासांमध्येच साहिल तिथे एक ग्राहक म्हणून हजर होतो. साहिल देखील तिथे असणाऱ्या 20-25 मुलींकडे आपली नजर फिरवतो, परंतु त्या सगळ्यांना तो रिजेक्ट करतो आणि साहिलची नजर जेव्हा त्याची बायको सानियावर पडते तेव्हा तो त्या मालकिनीला म्हणतो की मला हीच मुलगी पाहिजे. साहिल आणि सानिया जेव्हा एकमेकांना बघतात तेव्हा त्या दोघांच्याही डोळ्यात पाणी होतं, परंतु ते दोघंही तिथे कमजोर पडत नाही, कारण त्यांना दोघांनाही तिथून सेफ बाहेर पडायचं होतं.
साहिल सानियाला घेऊन खोलीत जातो आणि दरवाजा बंद करतो. तेव्हा सानिया त्याला मिठी मारून खूप रडते आणि त्याला आपल्यासोबत घडलेला ट्रेनमधील सगळा प्रकार सांगते. तिला कशा प्रकारे चहामध्ये गुंगी येणारं औषध देण्यात आलं आणि तिला कशा प्रकारे टॅक्सीत बसवून मुंबईच्या रेड लाईट एरियामध्ये आणण्यात आलं. साहिलला आता सगळं काही समजलं होतं. मी हे काम करायला नकार दिला म्हणून मला या लोकांनी खूप मारलं, ती रडून म्हणत होती. आज सकाळी आलेला ग्राहक पहिलाच होता जो माझ्या खोलीत आला आणि त्यानं माझी मदत केली. जर त्यानं माझ्यासोबत काही केलं असतं तर मी जिवंतपणे मेले असते, म्हणत ती आपल्या नवऱ्याला बिलगून ढसाढसा रडली. तेव्हा साहिलनं तिला खूप समजावलं आणि आता इथून बाहेर पडणे आपल्यासाठी कठीण आहे म्हणाला. जर आपण इथून बाहेर पळण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला पकडून मारहाण होऊ शकते. आता आपण इथून सुखरूप बाहेर कसं पडायचं हाच विचार ते दोघंही करू लागले. तेव्हाच साहिलच्या डोक्यात आयडिया येते. तो लगेचच पोलीस कंट्रोल रूमला फोन करतो. जे काही त्याची बायको सानियासोबत घडलं होतं ते सगळं तो मुंबईच्या पोलिसांना सांगून देतो. मुंबई पोलीससुद्धा साहिलनं सांगितलेला पत्ता लिहून घेतात आणि अवघ्या एका तासामध्येच तिथे येऊन पोहोचतात. त्या ठिकाणी पोहोचल्याबरोबर पोलीस तिथे काम करणाऱ्या 20 ते 25 मुलींना आपल्या ताब्यात घेतात. जेव्हा एका बेडरूमचा दरवाजा पोलीस तोडतात तेव्हा साहिल आणि सानिया दोघंही तिथून बाहेर येतात आणि सुखरूपच तिथून बाहेर पडतात. या घटनेमध्ये दोन व्यक्तींचे खूप मनापासून आभार मानले पाहिजे. एक म्हणजे सानियाकडे आलेला तो पहिलाच ग्राहक, ज्यानं सानियाच्या म्हणण्यामुळे लगेचच साहिलला फोन लावून दिला होता, तिची मदत केली होती आणि म्हणूनच साहिल आपल्या बायकोला वाचवू शकला होता. आणि दुसरे म्हणजे साहिल स्वतः, जो कसलाही विचार न करता आपल्या बायकोकडे धावतच पोहोचला होता. पोलीस देखील एका फोनवरती घटनास्थळावर येऊन पोहोचले आणि त्यांनी सुखरूपच सानिया आणि तिथे असणाऱ्या दुसऱ्या मुलींनाही बाहेर काढले. मित्रांनो, ही घटना 2011मध्ये घडली होती आणि कदाचित आताही अशा घटना घडत असतात, परंतु ह्या घटना कधी कुणाच्या समोर सहजासहजी येत नसतात, त्यावर पडदा टाकला असतो. जर तुम्हाला ही घटना सत्य आहे की नाही पाहायचं असेल तर तुम्ही गुगलवरती नक्कीच सर्च करून बघा तानिया आणि साहिल केस. या घटनेबद्दल तुम्हाला संपूर्णच माहिती मिळेल, जी कदाचित माझ्याकडूनही तुमच्यापर्यंत पोहोचली गेली नसेल. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही यातून एकच शिकलं पाहिजे, कुठेही प्रवास करताना कुणासोबतही अगदी मन मोकळ्या गप्पा मारू नये किंवा अनोळखी व्यक्तींसोबत थोडीशी ओळख झाली की स्वतःबद्दल लगेच सगळंच सांगत बसू नये. तुम्ही शहरात नवीन आहात, तुम्ही भोळे आहात, तुमचा स्वभाव कसा आहे हा सगळा विचार समोरचा व्यक्ती करून तुम्हाला बरोबर फसवू शकतो. त्यामुळे तुम्हाला या गोष्टींमध्ये फसायचं नसेल तर 500 फूट अंतर महत्त्वाचंच आहे. एकमेकांशी बोलूच नका. हो नाही मध्येच उत्तरं द्या. स्वतःबद्दल काही शेअर करू नका आणि जरा सुद्धा समोरच्यांबद्दल काही संशय आलाच तर 100 आकड्याला फोन लावायचं विसरू नका. कारण आजकाल त्या दोन व्यक्तींसारखे लोक अजूनही जिवंत आहेत, जे गोड बोलून चहातून म्हणावं किंवा जेवणातून म्हणावं तुम्हाला काहीतरी गुंगीचं औषध घालून बेशुद्ध करू शकतात आणि तसल्या ठिकाणी पोहोचवू शकतात. कधी कुणासोबत काय होईल हे सांगता येत नाही. म्हणूनच स्वतःच स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अजून एक महत्त्वाचं, जेव्हाही आपण बाहेर बसने म्हणावं किंवा ट्रेनने म्हणावं प्रवास करत असतो तेव्हा आपण फोनवर आपल्या जवळच्या व्यक्तींशी खास करून बोलतच चालतो. आपल्या मनातील येणाऱ्या भावना किंवा बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी आपण फोनवर बोलतो. ते सगळंच आपल्या आसपास बसणारे व्यक्ती ऐकत असतात. कोण व्यक्ती चांगला किंवा कोण व्यक्ती वाईट हे आपण ठरवू शकत नाही. आपल्या बोलण्यामुळे कुणाच्या मनात आपल्याबद्दल काय येऊ शकतं हे सुद्धा आपल्याला नीट सांगता येऊ शकत नाही. म्हणून एकच संदेश मी आज या कथेतून महत्त्वाचा देईल. तुम्ही ट्रेनमध्ये असाल किंवा बसमध्ये फोनवर कमीत कमी बोला. स्वतःबद्दल काही माहिती होईल असं काही बोलूच नका. चला, तुम्हाला ही सत्यकथा आवडली असेल तर जास्तीत जास्त आपल्या या कथेला लाईक करा. कॉमेंट करून मला नक्कीच सांगा तुम्हाला या कथेतून काय शिकायला मिळालं आणि काय नाही. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद.